नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या नागरिकांचं, विशेषतः गरिबांचं जीवनमान उंचावणाऱ्या सुधारणा आवश्यक, पंतप्रधान. छोटा राजनला भारतात आणलं. राजनशी संबंधित सर्व प्रकरणं सीबीआयकडे सोपवण्याची महाराष्ट्र सरकारची घोषणा. वीज वितरण कंपन्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आगामी रब्बी हंगामासाठी डाळी आणि गव्हाच्या आधारमूल्यात केंद्र सरकारकडून वाढ. शेती व्यवसाय शाश्वत होण्यासाठी शेतीतली गुंतवणूक वाढण्याची गरज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यक्त. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ समीक्षक श्रीपाल सबनीस यांची निवड. आणि मोहाली कसोटीत भारताच्या फिरकी गोलंदाजांनी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव एकशे चौऱ्याऐंशी वर गुंडाळला. आता सविस्तर वृत्त. देशातल्या नागरिकांचं, विशेषतः गरिबांचं जीवनमान उंचावणाऱ्या सुधारणा आवश्यक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. दिल्ली आर्थिक परिषदेचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. केंद्रात भाजपा प्रणित सरकार सत्तेवर आल्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था ढोबळ राष्ट्रीय उत्पादन, वित्तीय तूट, महसूल या जवळपास सर्वच आघाड्यांवर उत्तम कामगिरी करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. अर्थव्यवस्थेची वाटचाल विकासाच्या वाटेवरून पुन्हा सुरू होण्यासाठी आपल्या सरकारनं सुधारणा हाती घेतल्याचं पंतप्रधान म्हणाले. ढोबळ राष्ट्रीय उत्पादनात वाढ होत असून चलनफुगवटा आटोक्यात असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. जनधन योजनेअंतर्गत सुमारे सव्वीस हजार कोटी रुपये जमा झाल्याची माहिती त्यांनी दिली. नव्या सामाजिक सुरक्षा योजनांद्वारे पुरवली जाणारी ही आणखी एक आर्थिक सुधारणा आहे. भारतात उद्योजक बनण्यासाठी मोठी ऊर्जा असून त्याचा वापर करत भारत हा रोजगार निर्मिती करणारा देश ठरायला हवा, रोजगार मिळवणारा नव्हे, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. विकास हाच दारिद्र्य निर्मूलनासाठीचा उपाय असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी सांगितलं. खाजगी गुंतवणुकीनं जोर घेईपर्यंत सार्वजनिक गुंतवणुकीलाच मुख्य भूमिका निभावायला हवी, असं मतही त्यांनी व्यक्त केलं. केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन, मुख्य आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यम आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगढिया या परिषदेला उपस्थित आहेत.
कुख्यात गुंड छोटा राजनला इंडोनेशियातल्या बालीमधून सीबीआय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालच्या संयुक्त पथकानं आज पहाटे भारतात आणलं. साडेपाच वाजता भारतीय हवाई दलाच्या विशेष विमानातून नवी दिल्ली विमानतळावरून सीबीआयच्या मुख्यालयात त्याला आणण्यात आलं. तिथं अधिकाऱ्यांच्या एका पथकानं त्याची चौकशी सुरू केली आहे. छोटा राजन सीबीआय इंटरपोलच्या ताब्यात असून कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सीबीआय प्रवक्त्यानं दिली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव छोटा राजनला दिल्ली न्यायालयात आणण्याची शक्यता कमी असून त्याऐवजी न्यायदंडाधिकाऱ्यांना सीबीआय मुख्यालयात पाचारण करण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. छोटा राजनला दिल्लीतच ठेवण्यात येणार असून विविध एजन्सीची पथकं त्याची चौकशी करतील असं समजतं. हत्या, खंडणीसह सत्तर गुन्ह्यांप्रकरणी तो दिल्ली आणि मुंबईत पोलिसांना हवा आहे. दरम्यान छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणं सीबीआयकडे सोपवण्यात येत असल्याची घोषणा महाराष्ट्र सरकारनं केली आहे. राज्यांमध्ये काही वीज वितरण कंपन्यांच्या दिवाळखोरीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं विविध वीज वितरण कंपन्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करण्याचा निर्णय घेतला आहे. जवळपास चार लाख कोटी रुपयांच्या कर्जाच्या पुनर्गठनामुळे राज्यांना अतिरिक्त वीज खरेदी करता येणार आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांनी काल नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना अर्थात उदय ही योजना सरकारनं सुरू केली असून यामुळे सर्व राज्य विजेच्या बाबतीत सक्षम व्हायला मदत होणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे ऊर्जा क्षेत्रात सुधारणा आणि परवडणाऱ्या दरात वीज उपलब्ध होणार असल्याचं पियुष गोयल यांनी यावेळी सांगितलं. आगामी रब्बी हंगामासाठी केंद्र सरकारनं डाळी आणि गहू यांच्या किमान आधारमूल्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. डाळीचे दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल तर गव्हाचे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आधारमूल्य वाढवण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी काल सायंकाळी नवी दिल्ली इथं एका पत्रकार परिषदेत दिली. आर्थिक व्यवहारासंबंधी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या समितीची काल बैठक झाली. या बैठकीतील निर्णयांची माहिती गोयल यांनी पत्रकारांना दिली. शेती व्यवसाय शाश्वत ठरण्यासाठी शेतीतली गुंतवणूक वाढण्याची आवश्यकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. यासाठी या क्षेत्रातल्या सर्व घटकांचं सहकार्य राज्य शासन घेईल असं सांगून राज्यात एक हजार एकोणसाठ ठिकाणी ऑटोमेटेड वेदर स्टेशन कार्यान्वित करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बारामती इथं कृषी तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिकांवर आधारित कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. राज्यात शेतीवर अवलंबून असलेल्या लोकांची संख्या बावन्न टक्के आहे. मात्र कृषी क्षेत्राचा सकल राज्य उत्पादनातला वाटा केवळ अठरा टक्के आहे. या घटत्या वाट्याबरोबरच शेतीतली गुंतवणूकही कमी होत चालली आहे. गुंतवणूक वाढल्याशिवाय शेती किफायतशीर आणि शाश्वत होणार नाही असं त्यांनी सांगितलं. डाळ आणि खाद्यतेल उत्पादनातही स्वयंपूर्ण होऊन साचेबंद शेतीच्या बाहेर विचार करण्याची आवश्यकता माजी कृषीमंत्री शरद पवार यांनी व्यक्त केली. शेतीसमोरची विविध आव्हानं यावर कशी मात करता येईल यावर कृषी विज्ञान संस्थेनं संशोधन करावं असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यावेळी म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीत जदयू आणि राजद यांची महायुती आणि भाजपाच्या नेतृत्वाखाली रालोआ यांच्यात जोरदार चुरस राहील असा अंदाज मतदानोत्तर चाचणीत व्यक्त करण्यात आला आहे. टाइम्स now आणि सी वोटर यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार दोनशे त्रेचाळीस सदस्यीय विधानसभेत महायुतीला एकशे बावीस तर रालोआला एकशे अकरा जागा मिळतील. इंडिया टीव्हीनं वर्तवलेल्या अंदाजानुसार महायुतीला एकशे बारा ते एकशे बत्तीस तर रालोआला एकशे एक ते एकशे एकवीस जागा मिळतील. चाणक्यनं भाजपा पुरस्कृत रालोआला एकशे पंचावन्न जागा मिळून बहुमत मिळेल असा अंदाज व्यक्त केला आहे, तर महायुतीला ऐंशी जागा मिळण्याची शक्यता व्यक्त केली आहे. इंडिया टुडे आणि सिसरो यांच्या मतदानोत्तर चाचणीच्या कलानुसार रालोआला एकशे तेरा ते एकशे सत्तावीस तर महायुतीला एकशे अकरा ते एकशे तेवीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी येत्या रविवारी होणार आहे. मेक इन इंडियाच्या धर्तीवर राज्यात मेक इन महाराष्ट्र अभियान सुरू असून उद्योजकांनी राज्यात गुंतवणुकीसाठी पुढे येण्याचं आवाहन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केलं. जर्मनीतल्या हेसन राज्याचे उपमंत्री अल्वाझीर यांच्यासमवेत मुंबईत झालेल्या बैठकीत ते काल बोलत होते. Make in India, skill India, digital India या विषयांवर बैठकीत चर्चा झाली. राज्यात औद्योगिक गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण असून जनरल मोटर्ससारख्या नामांकित कंपन्यांनी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक केली आहे. राज्यात कुशल मनुष्यबळही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात गुंतवणूक करण्यासाठी यापूर्वी शहात्तर परवानग्या घ्याव्या लागत होत्या, त्यांची संख्या सदतीसवर आणली आहे. ही संख्या आणखी कमी करून पंचवीस पर्यंत आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं देसाई यांनी सांगितलं. यामुळे राज्यातली गुंतवणुकीची प्रक्रिया अधिक सुलभ होऊन गुंतवणुकीचा वेग वाढण्यासाठी मदत होणार असल्याचं ते म्हणाले. पिंपरी चिंचवड इथं होणाऱ्या एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्य समीक्षक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांची आज निवड झाली. अध्यक्षपदासाठी आज झालेल्या निवडणुकीत सबनीस यांच्यासह ज्येष्ठ कवी विठ्ठल वाघ, लेखक शरणकुमार लिंबाळे, लेखक प्रकाशक अरुण जाखडे आणि श्रीनिवास वारुंजीकर असे पाच उमेदवार रिंगणात होते. सबनीस यांना चारशे पंच्याऐंशी, विठ्ठल वाघ यांना तीनशे त्र्याहत्तर, अरुण जाखडे यांना दोनशे तीस मतं मिळाली. या निवडणुकीत सबनीस यांनी एकशे बारा मतांनी विजय मिळवला. निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद आडकर यांनी ही माहिती दिली.
साहित्यिक पुरस्कार परत करतात म्हणून पुरस्कार देण्याचीही भीती वाटते असं मत शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केलं. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या संकेतस्थळाचं उद्घाटन काल पिंपरी इथल्या डॉक्टर डी वाय पाटील वैद्यकीय महाविद्यालयाच्या सभागृहात शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी रंगभूमी दिनानिमित्त शासनाकडून देण्यात येणारा नटवर्य प्रभाकर पणशीकर जीवनगौरव पुरस्कार रामकृष्ण नाईक आणि संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार रजनी जोशी यांना देणार असल्याची घोषणा विनोद तावडे यांनी केली. साहित्यिकांनी पुरस्कार नाकारण्याऐवजी आपल्याला जे चुकीचं वाटतं त्यावर आपल्या लिखाणातून प्रहार करावा असं आवाहन आवाहनही तावडे यांनी यावेळी केलं. गडचिरोली जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यातल्या तीन नगरपंचायतींसाठी आज मतदान होत आहे. अनेक ठिकाणी मतदान केंद्रांवर गर्दी दिसून येत आहे. कुरखेडा, कोरची आणि धानोरा या तीन नगरपंचायतींसाठी दोनशे अठ्ठावीस उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद होणार आहे. कुरखेडा इथं सतरा जागांसाठी शहाण्णव, कोरची इथं सतरा जागांसाठी एकोणसाठ तर धानोरा इथं त्र्याहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. नक्षलग्रस्त भाग असल्यानं तसंच नक्षलवाद्यांनी निवडणुकीवर घातलेल्या बहिष्काराच्या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रांवर सशस्त्र जवान तैनात करण्यात आले आहेत. विधिमंडळाच्या पंचायत राज समितीनं केलेल्या तपासणीत राज्यात सर्वाधिक अनियमितता अमरावती जिल्हा परिषदेमध्ये आढळून आली आहे. पंचायत राज समितीचे प्रमुख संभाजी पाटील निलंगेकर यांनी आज अमरावती अमरावतीत प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. बांधकाम तसंच पोषण आहार योजनेत मोठा भ्रष्टाचार असल्याचं तसंच विकास कामातही मोठ्या प्रमाणात अनियमितता असल्याचं निलंगेकर यांनी यावेळी सांगितलं. या प्रकरणी चौकशी करण्याचे निर्देश दिले असून काही अधिकाऱ्यांना पंचवीस हजार रुपयांप्रमाणे दंड ठोठावण्यात आल्याची माहिती निलंगेकर यांनी यावेळी दिली.
बांधकामाच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनियमितता आहे. महाराष्ट्रातल्या काही जिल्हा परिषद आहे यांनी जवळपास काही कामं वस्तुस्थितीमध्ये दिसले नाहीत, काही बिलं नाहीत, काही चाचणी नाही, जे टेस्ट रिपोर्ट येतात, बगर टेस्ट रिपोर्ट, अशा अनेक अनियमितता या ठिकाणी आम्हाला समोर लक्षात आलेल्या आहेत. त्या बाबतीत चौकशी आम्ही समितीने प्रपोज केलेली आहे. पण सगळी गंभीर बाब म्हणजे विद्यार्थ्यांच्या आहाराच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात आणि एकमेव जबाबदार ह्याच्यासाठी दुसरं कोणी नसून जिल्हा परिषदची यंत्रणा आहे आणि त्यांना त्या पद्धतीने आम्ही जिथं चुकीचं झाले तिथं एफ आय आर करायला सांगितले, चौकशा सांगितलेल्या आहेत.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी जलयुक्त शिवार प्रभावीपणे राबवणं हा शाश्वत उपाय आहे, असं धुळ्याचे जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी सांगितलं. धुळे जिल्ह्यातल्या देवपूर इथल्या केशरानंद गार्डनमध्ये श्रीराम नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं चालू वर्षातल्या चौतीस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचा धनादेश आणि भेटवस्तू देण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी शेतीबरोबर कुक्कुटपालन, शेळीपालनाचा जोडधंदा आपला आर्थिक स्तर उंचावल्यास शेतकऱ्यांना आर्थिक संपत्तीवर मात करणं शक्य होऊ शकतं, असं मिसाळ यांनी सांगितलं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना अर्थसहाय्य करून त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेण्याचा या पतसंस्थेचा उपक्रम अभिनंदनीय असल्याचं सांगत सामाजिक क्षेत्रातल्या व्यक्तींनीही त्याचं अनुकरण करावं असं आवाहन मिसाळ यांनी यावेळी केलं. पाऊसमान कमी असेल तर कोणतं पीक घेतलं जावं, तसंच जमिनीचा कस पाहून कोणतं पीक कधी घ्यावं याचं प्रशिक्षण भारतातल्या शेतकऱ्यांना दिलं तर भरघोस कृषी उत्पादन निघू शकतं, असं कृषीतज्ज्ञ डॉक्टर एस पै यांनी पुणे इथे स्पष्ट केलं. कृषी क्षेत्रात संशोधन करणाऱ्या अनेक वैश्विक केंद्रांची परिषद पुण्यात सध्या सुरू आहे. जागतिक हवामान संघटनेच्या कृषीविषयक हवामान अंदाज विभागाचे रॉबर्ट स्टीफन्स्की यांच्या अध्यक्षतेखाली या परिषदेत शोधनिबंध सादर केले जात आहेत. सतत बदलणाऱ्या हवामानाचा शेतीवर दुष्परिणाम होत आहे, त्यावरील उपाययोजनांची चर्चा यावेळी झाली. येत्या सोळा नोव्हेंबरपूर्वी कोल्हापूर शहराचा टोल कायमस्वरूपी रद्द करण्याची अधिसूचना राज्य शासनानं जारी केली नाही तर पुन्हा टोल विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेकापचे ज्येष्ठ नेते डॉक्टर एन डी पाटील यांनी दिला. कोल्हापुरात टोल विरोधी कृती समितीची बैठक झाली, त्या बैठकीत ते काल बोलत होते. टोल वसुलीच्या दिलेल्या स्थगितीची मुदत सव्वीस नोव्हेंबरला संपणार असून त्यासाठी नेमलेल्या समितीनं प्रकल्पासाठी झालेल्या खर्चाचा अहवाल राज्य शासनाकडे सादर केला असल्याचंही ते म्हणाले. स्थगितीची मुदत संपण्यापूर्वी टोल रद्द झाला नाही तर I R B या कंपनीकडून पुन्हा टोल वसुली सुरू होण्याची शक्यताही त्यांनी यावेळी वर्तवली. दिवाळी हा दिव्यांचा उत्सव. प्रकाश पर्वाचा आनंद उजळतो हजार ज्योतींमधून. या ज्योतीत जाळतात पणत्यांमधून. अंधारावर निर्धारानं मात करण्याचा संदेश देणारी पणती तयार होते ती अशी.
दिवाळीची खरी शोभा म्हणजे तेवणाऱ्या पणत्या. विविध आकाराच्या पणत्या तयार होतात ग्रामीण भागात. मातीपासून तयार होणारी ही पणती आपल्या दारात येते ती कारागिरांचं कौशल्य आणि श्रम यातून. नदीकाठच्या चिकट मातीत मिसळली जाते घोड्याची लीद. हा मातीचा गोळा फिरत्या चाकावर ठेवून कुशल कारागिराची बोटं आकाराला आणतात पणत्या. अहमदनगरजवळ बुऱ्हानगर इथे राहणारे मोहन बोरुडे यांचा मूळ व्यवसाय गवंडी कामाचा. पण दिवाळी जवळ आली की रेती सिमेंट सोडून बोरुडे रमतात ते मातीत.
दिवाळीच्या पणत्यामध्ये ह्या पंत्याला समसा सहसा कोणी घेत नाही. राजस्थानी पंत्या बाहेरगावच्या येतात, त्याच्यामुळं आमच्या या पंत्याला मागणी नाही, या पंत्याला आम्हाला गिऱ्हाईक पण नाही, त्याकरता आम्हाला पंत्या जमत नाही.
शहरीकरणाकडे आणि आधुनिकीकरणाकडे वेगानं वाटचाल होणाऱ्या आजच्या या काळात अनेक परंपरागत व्यवसाय लोप पावत आहेत. हे आपले व्यवसाय टिकवणं आपल्याच हातात आहे. म्हणूनच खरेदी करायची या मातीत तयार होणाऱ्या पणत्यांची, तरच आपल्या दारात तेवणाऱ्या पणतीचा एक किरण ती घडवणाऱ्याचं घर उजळेल.
साहित्य संस्कृती संवर्धन मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करताना सर्वांचं सहकार्य मिळण्याची अपेक्षा महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती संवर्धन मंडळाचे अध्यक्ष बाबा भांड यांनी व्यक्त केली आहे. साप्ताहिक परभणी समाचारच्या रारम बोराडे दिवाळी विशेषांकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते परभणी इथं करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या उपक्रमाची त्यांनी प्रशंसा केली. प्रकाशन व्यवसायाच्या आपल्या उमेदीच्या काळात बोराडे सरांसारख्या अनेक ज्येष्ठ लेखकांचं मार्गदर्शन मिळाल्याचं त्यांनी आवर्जून नमूद केलं. साहित्य क्षेत्राला वाहिलेल्या या दिवाळी अंकाची गेली बारा वर्ष निर्मिती होत आहे. बोराडे सरांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्यांच्या साहित्यिक वाटचालीवर या विशेषांकात भर देण्यात आला आहे. दिव्यांचा सण अर्थात दिवाळी आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. या निमित्तानं नवी मुंबईत दीपमेळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यामुळे विविध आकाराच्या रंगसंगतीनं नटलेल्या दीपांची माफक दरात खरेदी करण्याची संधी नवी मुंबईकरांना मिळणार आहे.
दीपांच्या तेजोमय प्रकाशात अवघ्या भवतालाला न्हाऊ घालून आनंद साजरा करण्याचा सण म्हणजे दिवाळी. या निमित्तानं सिडको अर्बन हाटच्या वतीनं तीन ते पंचवीस नोव्हेंबर या दरम्यान नवी मुंबईतल्या बेलापूर इथं दीपमेळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आकर्षक तोरणं, कंदील, शोभिवंत पणत्या, पारंपरिक कपडे आणि दागिने अशा विविध वस्तूंचा या प्रदर्शनात समावेश करण्यात आला आहे.
आपल्या भारतात जेवढे आदिवासी लोक आहेत त्यांचं प्रोडक्ट आम्ही सेल करतो. तर त्यांच्याकडनं पहिलं आम्ही त्यांना पैसे देऊन घेतो. सेंट्रल गव्हर्नमेंट हे घेतं प्रोडक्ट आणि नंतर आम्ही ते मार्केटिंग करतो. त्या मार्केटिंगमधनं त्यांना चार पैसे मिळावेत असं भारत सरकारचा उद्देश आहे.
पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, आसाम, त्रिपुरा, कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, गुजरात, पंजाब, जम्मू काश्मीर, बिहार या राज्यातले पारंपरिक कारागीर या दीपमेळ्यात सहभागी झाले आहेत.
आमच्या बचत गटाचे इथे हस्तकलेचं प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे वस्तू आपण बघू शकता. हे जे नाण्याचे हार आहे हे नाण्यापासून बनवलेले आहे. याला आमच्या लोकांमध्ये दागिने म्हणून यूज करू शकतात, म्हणजे दागिनेच्या प्रकारे याला यूज करतात.
टेराकोटा आणि धातूपासून बनवलेले दीप आणि सुगंधित मेणबत्त्या या वस्तूंना विशेषतः महिला ग्राहकांची खास पसंती मिळते. या व्यतिरिक्त सेंद्रिय फळांसाठीही एक वेगळं दालन उघडण्यात आलं आहे. कुठल्याही किरकोळ विक्रेत्याच्या सहभागाशिवाय थेट कारागीर आणि शेतकऱ्यांमार्फत बाजारभावापेक्षा कमी किमतीत उत्तम दर्जाच्या वस्तू उपलब्ध असल्यानं ग्राहकांमध्येही उत्साहाचं वातावरण आहे.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर राज्य परिवहन महामंडळातल्या सर्व कर्मचाऱ्यांना अडीच हजार रुपये तर अधिकाऱ्यांना पाच हजार रुपये दिवाळी भेट म्हणून देणार असल्याची घोषणा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केली. काल मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ही रक्कम दिवाळीपूर्वी प्रत्यक्ष रोखीनं देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगत प्रवाशांच्या सुविधेसाठी रात्रंदिवस कार्यरत असणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या कामाचा सन्मान म्हणून ही दिवाळी भेट असल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकारनं वन रँक वन पेन्शन आणि भूसंपादन कायद्याच्या संदर्भात समाधानी असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी व्यक्त केली. लातूर जिल्ह्यात देवणी तालुक्यातल्या जागृती साखर कारखान्याच्या पाचव्या गळीत हंगामाचा आरंभ आणि माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांच्या पुतळ्याचं अनावरण अण्णा हजारे यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशात असहिष्णुता वाढवणाऱ्या प्रकारांबद्दल ठोस आणि योग्य ती माहिती न देता पुरस्कार परत करणं चुकीचं असल्याचं अण्णा हजारे यांनी यावेळी स्पष्ट केलं. ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना यंदाचा विष्णुदास भावे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षा फैयाज यांच्या हस्ते सांगली इथं हा पुरस्कार वितरित करण्यात आला. मराठी नाट्य क्षेत्रातल्या अत्यंत महत्त्वाचा असा भावे पुरस्कार मला मिळाला, तो माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा पुरस्कार आहे, असे उद्गार विक्रम गोखले यांनी काढले. असहिष्णुतेच्या वातावरणामुळे देशातले कलावंत आज पुरस्कार परत देत आहेत, पण मी पुरस्कार परत देणार नाही, कारण ते मी कष्टाने मिळवले आहेत. असहिष्णुता म्हणाल तर ती काय आजच आलेली नाही, यापूर्वीही होती, असं स्पष्ट मत गोखले यांनी यावेळी व्यक्त केलं. नाटककार विष्णुदास भावे यांच्या जीवनावरच्या नाट्यप्राधिम या पुस्तकाचा अभ्यासक्रमात समावेश करावा असं गोखले यांनी सूचित केलं. शाल, श्रीफळ, गौरव पदक आणि रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
कबड्डी हा मराठमोळा मैदानी खेळ आहे. त्याला प्राधान्य दिलं तर त्याला व्यावसायिक रूप मिळू शकतं. या खेळाला आपल्या देशात ग्लॅमरस करण्याची गरज आहे, असे उद्गार राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी काढले. बीड जिल्ह्यातल्या आष्टी इथं आयोजित बासष्टाव्या राज्य अजिंक्यपद आणि राज्यस्तरीय कबड्डी निवड चाचणी स्पर्धेचं आष्टी इथं त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष किशोर पाटील, आमदार आर टी देशमुख, माजी आमदार सुरेश नवले उपस्थित होते. या स्पर्धेत राज्यातून पंचवीस महिला आणि पंचवीस पुरुषांचे संघ आले आहेत. पाच दिवस ही स्पर्धा होणार असून या स्पर्धेतून बंगळुरू इथं संपन्न होणाऱ्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा संघ निवडण्यात येणार आहे.
क्रिकेटच्या सारखं आपला हा जो आपला मैदानी खेळ आहे, आपला मराठमोळा आपल्या देशाचा खरा खेळ आहे, या खेळाला प्राधान्य जर दिलं तर याला खूप मोठं कमर्शियल स्वरूप येऊ शकतं. आणि मध्ये जे टीव्हीवर कबड्डीचा प्रो कबड्डीचा प्रयोग झाला तो फार यशस्वी झाला. मोठ्या मोठ्या नेत्यांनी, मोठ्या मोठ्या अभिनेत्यांनी त्याच्यामध्ये वर्णी लावली, त्या टीम घेतल्या आणि त्याच्यामुळे मातीतून आलेल्या खेळाडूला न्याय मिळाला. त्यामुळे कुठेतरी खेळांना सुद्धा कुठेतरी ग्लॅमर प्राप्त करून देण्याची आता काळाला गरज आहे.
क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात मोहाली इथं सुरू असलेल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव एकशे चौऱ्याऐंशी धावांवर आटोपला. कालच्या दोन बाद अठ्ठावीस धावांवरून आज पुढे खेळताना भारताच्या फिरकी गोलंदाजांपुढे दक्षिण आफ्रिकेची फलंदाजी ढेपाळली. एबी डिव्हिलियर्सच्या त्रेसष्ट, हाशिम आमलाच्या त्रेचाळीस आणि सलामीवीर डी एल्गारच्या सदतीस धावांचा अपवाद वगळता दक्षिण आफ्रिकेचे इतर फलंदाज खेळपट्टीवर तग धरू शकले नाहीत. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेला एकशे चौऱ्याऐंशी धावांपर्यंतच मजल मारता आली. भारताच्या आर अश्विननं सर्वाधिक पाच, जडेजानं तीन तर अमित मिश्रानं दोन गडी बाद केले. भारताच्या दुसऱ्या डावाची सुरुवातही डळमळीत झाली. सलामीला आलेला शिखर धवन पहिल्या डावाप्रमाणेच याही डावात भोपळाही न फोडता तंबूत परतला. भारतानं पहिल्या डावात दोनशे एक धावा केल्या होत्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारतानं दक्षिण आफ्रिकेनं बासष्ट धावांची आघाडी घेतली होती. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या नागरिकांचं विशेषतः गरिबांचं जीवनमान उंचावणाऱ्या सुधारणा आवश्यक, पंतप्रधान. छोटा राजनला भारतात आणलं, राजनशी संबंधित सर्व प्रकरणं सीबीआयकडे सोपवण्याची महाराष्ट्र सरकारची घोषणा. वीज वितरण कंपन्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय.
आगामी रब्बी हंगामासाठी डाळी आणि गव्हाच्या आधारमूल्यात केंद्र सरकारकडून वाढ. शेती व्यवसाय शाश्वत होण्यासाठी शेतीतली गुंतवणूक वाढण्याची गरज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यक्त. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ समीक्षक श्रीपाल सबनीस यांची निवड. आणि मोहाली कसोटीत भारताच्या फिरकी गोलंदाजांनी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव एकशे चौऱ्याऐंशी वर गुंडाळला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.